हे आहे कणकवली बस स्टँड, खूप मोठं बस स्टँड आहे. तर मित्रांनो, अजून मला बॉन्ड काय भेटला नाही, खूप वेळ गेला, कारण का गर्दी पण नाही. लहानपणी असे मध्ये कोण नाही कोण पुढारी येतात आणि आपलं आपलं घेऊन ओळखीवर घेऊन जातात. त्याच्यामुळे त्याचा स्टुडिओ आहे आणि फर्स्ट टाइम मी आलो आहे त्या ठिकाणी. सिद्धेशला कॉंग्रॅच्युलेशन पाहिलं सर्व टीमला आणि सगळेजण आहेत. नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आहे वारगाव स्टँडला आणि मी चाललो आज कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये जायचं काम म्हणजे जरा तहसीलमध्ये काम आहे, अं, जरा बॉन्ड पाहिजेत मला, तर ते आणायला जातोय. आणि कालचा व्लॉग मी एंड केला नव्हता, तो आत्ता एंड केला आहे, कारण का काल माझी पूर्ण तब्येत डाऊन झालेली. संध्या रात्री माझ्याकडे म्हणजे डोळे पण उघडत नव्हते, एवढी डाऊन झाली. आणि आता आम्ही जातोय, बसची वाट बघतोय, कारण का आम्ही खूप दिवसांनी खूप महिन्याने आज बसने चाललो आहे. तर बघूया बसने कसं वाटतंय, कारण का खूप महिने चाललो आहे आणि गरमी पण आता वाढत चालली आहे. जसं जसं पाऊस आता कमी होत चालला आहे तसं गरमी वाढ कमी गरमी वाढते. बाहेर ऊन तर खूप आहे आणि अजून बसचा पत्ता पण नाही, बस कुठे राहिली काय, कारण आता गणपतीचा सीझन असल्यामुळे सगळ्या बस त्या तिकडे सोडल्यात, त्यामुळे बस कमी आहेत. बघूया आता बस भेटते काय, डायरेक्ट मग आता कणकवली. मी आता बसमध्ये चढलो आहे आणि बसमध्ये खूप गर्दी आहे, गाडी पूर्ण भरलेली आहे, गर्दी आहे. आणि आता इथून डायरेक्ट मी डायरेक्ट कणकवली सावंतवाडी गाडी आहे, तरळा नांदगाव नंतर डायरेक्ट कणकवली असे स्टॉप घेत जाणार. तर ते उभं राहून जावं लागणार आहे पूर्ण. कणकवली तहसीलमध्ये जावं जरा काम होतं म्हणून गेलो. खूप वेळ वाट बघत होते बसची, पण ती काही बस भेटत नव्हती. तुमची लेक तिकडे कुठं आहे तुम्ही काय?
कुडाळा कुडं कुडं कुडाळ ते वाडी वरवडे.
हा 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 बरोबर बरोबर.
पुढं वेंगुर्ला गाडी जाते ना त्या रोडला.
हा हा हा. मित्रांनो, मी आता बसमध्ये आहे आणि मला आजी भेटली आहे राजापूरची आणि ती जाते कुडाळला, तर तिने मला खायला दिले बिस्किट खाऊ वगैरे. आणि आजोबा आणि आजी दोघं त्या त्यांच्या लेकीकडे जात आहेत कुडाळमध्ये. तर आम्ही आता खात खात आता निघतोय. त्यांना आता जायला अजून एक दीड तास जाईल आणि मी आता एक दहा पंधरा मिनिटात उतरेल. आम्ही आता कणकवलीला पोचलोय आणि कणकवली बस स्टँडला त्या सगळे आता उतरतात खाली फटाफट.
आहेत गाडी पण ह्याच्या आधी तुला काय
हे आहे कणकवली बस स्टँड, खूप मोठं बस स्टँड आहे आणि इथून प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रभर बस जातात.
इथून आता मला तहसीलला दोन मिनिटावर पाच मिनिटावर आहे चालत. तर आता मी इथून तहसीलला जातो. तर मित्रांनो, मी आता इथून तहसीलला निघालोय आणि पुढेच आहे, पोहोचेन मी दोन मिनिटामध्ये. मला एक बोलायचं आहे की हे कणकवलीतलं ब्रिज वगैरे बघून पूर्ण असं मुंबईची आठवण येते, कारण का पूर्ण असं ब्रिज, मार्केट वगैरे, हे बिल्डिंग सगळं असं बघता असं वाटतं की मुंबईला आल्यासारखं. त्याच्यामुळे आता मुंबईमध्ये आणि कोकणामध्ये फरक काय एवढा फारसा राहिला नाही आहे. तिकडच्या फ्लॅटचे रेट आणि मुंबईच्या फ्लॅटचे रेट बऱ्यापैकी सेम झालेत आता. आता मी येऊन पोचलोय तहसीलदार ऑफिस कणकवली कार्यालय या ठिकाणी आणि आता इथून मला आतमध्ये जावं लागेल. तर एका का दादाला फोन लावायचा आहे. तर मित्रांनो, तहसीलमध्ये आलोय पण तहसीलमध्ये माझं काम होत नाही, कारण का बॉन्ड नाही आहे तहसीलमध्ये. इथे बाजूला एक दुकान आहे, त्या साईड तिकडे जातोय, तिथे भेटतील मला वाटतं. ते काका आहेत एक ओळख- ओळखीचे, ते बोलले की तिकडे दोन तुला बॉन्ड भेटून जातील. तर मी आता तिकडे जातो. आणि तहसीलमध्ये आज गर्दी नाही, कारण की आता गणपती गणपतीचा सीझन असल्यामुळे आता संपत आलं आहे, त्याच्यामुळे अजून कोण तहसीलमध्ये दिसत नाही. तर आता मी जातो तिथून काकांच्या इथे, बघतो भेटतात काय. मी इथे येऊन पोचलो आहे आता, म्हणजे सुमिती झेरॉक्स येते, तर इथे मला दोन बॉन्ड भेटून जातील. तर लाईन आहे भरपूर आहे बघा, तुम्ही बघू शकता किती लाईन आहे. आता बघू किती वेळ जातोय. तर मित्रांनो, अजून मला बॉन्ड काय भेटला नाही, खूप वेळ गेला, कारण का गर्दी पण नाही, लाईन पण नाही. असे मध्ये कोण नाही कोण पुढारी येतात आणि आपलं आपलं घेऊन ओळखीवर घेऊन जातात, त्याच्यामुळे काय बोलू पण शकत नाही. आपली गरज आहे म्हटल्यावर आपल्याला बॉन्ड तर घ्यावा लागेल. त्यासाठी थांबलो आहे, पण ते आता जेवायला गेलेत. आणि इथे खूप अजून असे आजोबा वगैरे पण काही लोक बसले आहेत इथे. आणि जे जाधव आहेत ते बॉन्ड देत आहे. तर माझा नंबर आला आणि मला बोलले की मी जेवण होतो. मी बोललो त्यांना एक तास झाला मी तुमच्या समोर उभा आहे, पण काय ऐकले नाही. बोललो जाऊ दे, आपल्याला पाहिजे तर घ्यावं लागेल. तर ते आलं की मी बॉन्ड घेईन आणि त्यानंतरच मी निघेन. तर बघूया किती वाजता. आता वाजले साडेतीन झाले. ते आलेत आणि आता घेत आहेत सगळे बाकीचे आहेत. आता मी पण पटकन घेतो आणि निघतो. तर मित्रांनो, काम झालंय, बॉन्ड भेटला मला. तिथे नाही भेटला, तिथे एक प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे नाही भेटला. मग मी एक कॉल केला आणि दुसरीकडे भेटला मला, पण काम झालं, दिवस फुकट नाही गेला. तर आता वाजलेत संध्याकाळचे पाच वाजलेत आणि मी आता घरी चाललोय. आता हे मी आता हायवेला आहे, दोन मिनिटावर आता बस स्टँड आहे. बस स्टँडमध्ये आता बघू बस बीस काय कुठली भेटते. संध्याकाळचे बसचे प्रॉब्लेम असतात इथे, कारण का सध्या बसचेच सगळे लोच आहेत. तर आता बघूया बस भेटते काय.
त्यानंतर मग डायरेक्ट घरी. भेटली तर तळ्यापर्यंत पण भेटेल, नाही तर डायरेक्ट वारगाव पण भेटेल. आता हे लक्झरी वगैरे सगळे ते मुंबईवाले निघतायत, त्याच्यामुळे सध्या लक्झरी जास्त आहेत हायवेला. तर मग निघाले मुंबईला सगळे. हे इकडे सगळ्या ह्या या, या ठिकाणी या ठिकाणी सगळ्या लक्झरी लागतात कणकवलीमध्ये. हे इथून सगळ्या जातात. काही लक्झऱ्या पुणा मार्गे पण जातात, काही आपल्या कोकण कोकणातून जातात खालून. हे सगळे चाकरमानी निघालेत. मी कणकवली बस स्टँडला पोहोचलोय आणि आता बघतो आतमध्ये जाऊन कोणती बस आहे, कारण भेटली पाहिजे बस. बघूया आता. बस स्टँडला एवढी गर्दी आहे ना, खूप गर्दी आहे बघा. या साईडला पूर्ण गर्दी आहे. हे सगळे चाकरमानी निघाले, त्यांच्या काय काय प्रायव्हेट बस केल्यात, म्हणजे ह्या गव्हर्नमेंटच्या आहेत त्या बुक केल्यात. आणि ह्या असं आहे ते देवगड, ही देवगड लागली आहे, ही आपल्या काय कामाची नाही, देवगड मालवण. आता आपल्या बघूया आमची कधी येता. माका लागणार रत्नागिरी, देवरुख अशा गाड्या लागतात. तर मला विजयदुर्ग बस भेटली आहे, ही फक्त तळ्यापर्यंत असेल आणि त्याच्या पुढे बघूया वारगावपर्यंत मग कोणतरी भेटला तर, नाहीतर मग बस वगैरे असली तर बघूया. आता ती किती वाजता सुटते, सुटेल पटकन, तर डायरेक्ट तळ्यापर्यंत जाता येईल. बस आता निघाली आहे आणि बाजारपेठमध्ये सध्या ट्राफिक होतं जास्त, तर आता ट्रॅफिकमधून आता बाहेर पडली आहे. मला I think आता डायरेक्ट नांदगाव, नांदगाव नंतर मग तरळा. मित्रांनो मी आता आहे तळ्यात, तळ्यात आणि आता ती विजयदुर्ग बस होती त्याच्यामुळे मागा उतरवू लागला. आता बघूया कोणती बस येता काय, नाहीतर मग कोणतरी भेटत त्याच्यासोबत मागा आता घरात जावं लागत. आता वाजले साडेसहा वाजले, आता बघूया किती वेळ जाता, नाहीतर मग आता हायवे जाऊन थांबूचा लागत, म्हणजे कोणतरी भेटत तरी. त्याचा स्टुडिओ आहे आणि फर्स्ट टाइम मी आलोय त्या ठिकाणी. सिद्धेशला कॉंग्रॅच्युलेशन पाहिलं सर्व टीमला आणि सगळे जण आहेत. काय चालू, काम चालू आहे? अरे बापरे, कामगार पण आहे आणि सगळे आहेत, अनिश वगैरे. अरे कामगारची भेट देत होतो. अं, कामगार काम चालू आहे, जोरदार चालू आहे वाटतं. आणि हे सिद्धेश पूर्ण टीमचा स्टुडिओ. आणि दोन पंधरा तारीखला ओपनिंग झालं आणि मला यायला नाही भेटलं. आता ब्लॉगमध्ये दाखवतोय मी पूर्ण स्टुडिओ.
मित्रांनो, आजचा ब्लॉग हा मी आता एंड करायला आलोय, कारण की मी आता आलोय घरी आणि सिद्धेशच्या स्टुडिओमधून नंतर मग आम्ही डायरेक्ट घरी आलो. तो पण घरी येत होता, तर त्याने मला घरी सोडलं. मग थोडं बोलत बोलत आलो असं. आणि आजचा ब्लॉग हा एंड करतो. दिवसभर दमायला आलं, एक तर ताप येत होता, तरी पण मी गेलो, थोडं काम होतं असल्यामुळे ते बॉन्ड इमर्जन्सी पाहिजे होतं, म्हणजे खूप गरजेचं होतं, तर म्हणून मी आजच्या आज गेलो. तर आजचा ब्लॉग हा एंड करतो इथेच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच. धन्यवाद.